हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत. गुरुपौर्णिमा विशेष मी मस्त खीर बनवली होती आणि चला तर मग खीरीला बनवायला सुरुवात करूया. सर्वात अगोदर पातेल्यामध्ये तूप टाकून घेतले, त्यात आपल्या ज्या खिरीच्या शेवया असतात त्या छानपैकी भाजून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी आपल्या शेवया भाजलेल्या आहेत, चला काढून घेऊया एका प्लेटमध्ये मस्त अशा. आणि खरं सांगायचं म्हटलं तर गुरुपौर्णिमेविशेष खीर बनवायचं असं काही ठरलं नव्हतं, पण अचानक म्हण अचानकच शिरा बनवायचा असा विचार केला. तर शेवयाचं होत्या घरामध्ये ऑलमोस्ट, म्हटलं चला शेवयाची खीरच बनवूया. तर मस्तपैकी भाजून घेतले, त्यात ड्रायफ्रूट्ससुद्धा मी भाजून घेतले. नंतर गरजेनुसार दूध पाहिजे तेवढं मला मी टाकलेलं आहे. दूध, शेवया का ड्रायफ्रूट्स मस्तपैकी भाजून घेतले. विलायची आणि साखर मी मिक्सरला फिरवून घेतली, तसं फिरवायची गरज नव्हती, पण मला विलायचीची पावडर पाहिजे होती, त्यामुळं माझी विलायचीची पावडर संपलेली होती, त्यामुळे मला मिक्सर करावं लागलं विलायचीसोबत. छानपैकी मस्त खीर आता आपली उकळवून घ्यायची आहे. मस्त बघू शकता तुम्ही, आपल्या खिरीला मस्त अशी उकळी येऊन गेलेली आहे. पुन्हा आपण असं मस्त एकदा हलवून घेऊया. आणि दूध उकळलेलं होतं त्यामुळं जास्त काही गरज वाटत नाही. मस्तपैकी उकळायला मस्त असं घट्टसर आपली शेवयाची खीर तयार झाली. या खायला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.